लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यामधील हे तक्षशिला बुध्दविहार काळेगाव या ठिकाणी आपण सध्या आहोत. आज जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव तथागत गौतम बुद्ध यांची जयंती प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आज मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी केली जात आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असलेली ही जी गर्दी आहे, या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांचे अनुयायी हे मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी लातूर जिल्ह्यासह नांदेड, परभणी, बीड या जिल्ह्यातून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपासक आणि उपासिका या ठिकाणी प्रत्येक वेळेस या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाला वंदन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहत असतात. माझ्या समोर किंवा माझ्या आजूबाजूला बघत बघत आहात हा परिसर, येथील भीम अनुयायांनी, बाबासाहेबांच्या लेकरांनी हा सगळा फुलून गेलेला दिसत आहे. प्रत्यक्ष या ठिकाणी आज किमान दहा ते पंधरा हजार इतक्या भाविकांची या ठिकाणी गर्दी झालेली या ठिकाणी दिसून येत आहे. माझ्या या ठिकाणी जे आपण पाहत आहात हे सगळे दृश्य या ठिकाणी प्रत्येक वर्षी या ठिकाणी प्रत्येक पौर्णिमेला येत असतात. याचबरोबर हे या ठिकाणी तक्षशिला बुध्दविहार या ठिकाणी Buddh jayanti सोहळ्यानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांच्या पुढाकारातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचसोबतच सद्धम्म सवेत भिक्खू महावीर थेरो यांच्याही प्रेरणेतून या ठिकाणी विविध उपक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. आता बघत असलेले हे स्तूप आहे, ज्या ठिकाणी की तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती या स्तूपामध्ये आहे आणि त्या ठिकाणी हजारो अनुयायी या ठिकाणी तथागतांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. लहान थोर, वृद्ध, अबाल यांच्या समेत बरीच मंडळी या ठिकाणी प्रत्येक पौर्णिमेला, खास करून या पौर्णिमेला विशेष महत्व देण्यात येत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लातूर जिल्ह्याचे खासदार, त्याचबरोबर येथील माजी आमदार बबुरवान खंदाडे, त्याचबरोबर गणेश हाके, अजूनही राजकीय मंडळीबरोबरच सामाजिक मंडळीही या ठिकाणी उपस्थित आहे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय या संघातील पदाधिकारी आणि उपस्थित बौद्ध उपासक उपासिका उपासिका बंधू भगिनी,
मोठ्या प्रमाणामध्ये भोजनदानाची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपण ही बघत असलेले दृश्य तक्षशिला बुध्दविहार काळेगाव या ठिकाणची ही दृश्य आहे.
दोनच दिवसापूर्वी होते आणि आदरणीय भंतेजींनी तिथला एक व्हिडिओ मला दाखवला होता,
आता या ठिकाणी नुकतीच बसवण्यात आलेली ही तथागत भगवान बुद्धांची विशाल अशी मूर्ती या ठिकाणी तुम्ही बघताय आणि या मूर्तीच्या
पण त्या व्हिडिओ मध्ये बघितलेल्या पेक्षा सुद्धा कितीतरी सुंदर असं नंदनवन त्यांच्या प्रयत्नातून तिथं साकारण्यात आल्याचं.
मूर्तीला वंदन करण्यासाठी या ठिकाणी रांग लागलेली आपण बघताय. या ठिकाणी
आता दृश्य प्रत्यक्षात बघितल्यानंतर लक्षात येत आहे.
दर्शक पाहू शकता, तथागत भगवान बुद्धांची ही विशालकाय अशी असलेली ही मूर्ती या ठिकाणी गेल्या पौर्णिमेलाच या ठिकाणी या मूर्ती थायलंड येथील बौद्ध भिक्खू संघाच्या वतीने ही दान स्वरूपामध्ये या तक्षशिला बुद्ध विहाराला प्राप्त झालेली आहे.
आज Buddh jayanti साजरी करत असताना त्यांच्या विचाराची जगाला किती गरज आहे याची पदोपदी जाणीव आपणाला होत असताना दिसते. आज जगामध्ये जो आतंकवाद चालू आहे, त्या पद्धतीची बेचैनी सगळ्या जगभर आज आपल्याला जाणवते.
आता या ठिकाणी आता जो सुरू असलेला कार्यक्रम आहे, लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे हे या बुद्ध पौर्णिमेला भेट देऊन या ठिकाणी शुभेच्छा पर आपलं मनोगत व्यक्त करताना या ठिकाणी आवाज येतो आहे.
जर गौतम बुद्धाचे विचार जर आपण अंगीकारले, त्याला कुठेही गोष्टीला थारा कुठेही मिळणार नाही.
जे की बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये नमूद केलेलं आहे.
आपण लातूर जिल्ह्याचे खासदार या नात्यानं आज या ठिकाणी तक्षशिला बुद्ध विहारास भेट दिली.
बघा, आपण इथं का आलोय?
अनेक या गोष्टींचा अभाव दिसून येतो, अनेक वेळेस गैरसोय या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांची होती.
वैशाख पौर्णिमेचं महत्व. आज सिद्धार्थाचा जन्म, तथागताचा म्हणजे बुद्धाचा जन्म
त्या संदर्भात आपल्याकडून काय उपाययोजना करण्याची योजना आहे?
आज
सुद्धा याच पौर्णिमेला, सिद्धार्थाचा जन्म याच पौर्णिमेला, बुद्धाचा जन्म याच पौर्णिमेला आणि संघा आपलं तथागताचं महापरिनिर्वाण याच पौर्णिमेला.
Buddh जयंतीच्या निमित्तानं तक्षशिला बुद्धविहारात आज काळेगाव येथे येण्याचा योग आला. सर्वप्रथम मी आज Buddh जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
नीट समजून घ्या, आम्ही फक्त Buddh jayanti साजरी करतो, लक्षात आलं का तुमच्या?
आज इथे येत असताना
Buddh jayanti साजरी करतो, पण महापरिनिर्वाणही दिन आमचा साजरा केला
इतक्या ग्रामीण भागामध्ये इतकं चांगलं बुद्धविहार असेल अशी कल्पना सुद्धा वाटली नव्हती.
याच दिवशी. त्याच्यावरही आम्ही चर्चा केली पाहिजे.
इतक्या चांगल्या पद्धतीनं इथं नंदनवन फुलवण्यामध्ये
बुद्धत्व प्राप्त कसं झालं याच्यावरती हमेशा चर्चा होते, सिद्धार्थाचा जन्म कसा झाला याच्यावरही हमेशा चर्चा होते, पण बुद्ध जयंतीच्या दिवशी महापरिनिर्वाण कसं झालं याच्यावरही चर्चा झाली पाहिजे, ते आपण लक्षात घेऊ.
इथला भंतेजींनी काम केलेलं आहे आणि मनाला एक प्रकारचा आनंद इथं आल्यानंतर शांती आनंद मिळत असतो.
आणि सांगायचा मुद्दा असा आहे की आपण येतो, ऐकतो, निघून जातो, पुन्हा पुढच्या पौर्णिमेला येतो, पुन्हा पुढच्या पौर्णिमेला येतो.
आणि आज Buddh जयंतीच्या निमित्तानं हजारो उपासक उपासिका इथं आज आलेले आहेत. त्यांना येण्यासाठी प्रॉपर रस्ता नाही आहे, इथं आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी प्रॉपर व्यवस्था नाही आहे.
वैशाख पौर्णिमेला जास्तीत जास्त लोक येतो आणि इथून काहीच घेऊन जात नाही. त्याच्यासाठी एक उदाहरण देतो तुम्हाला, हे समजून घ्या.
इथं भरपूर काम करण्याची गरज येत्या काळामध्ये आहे.
इथं जास्तीत जास्त महिला आहेत, महिला सक्षम आहेत. जी महिला सक्षम असते तिचं घर चांगलं असतं, जी महिला धार्मिक असते तिचं घर चांगलं असतं, जी महिला धार्मिक असते तिची मुलं, पती, सासू, सासरे, नणंद, दीर हे सगळे कसे राहतात, धार्मिक बनण्याचं काम करतात.
आणि मला असं वाटतं की विशेष निधी या सगळ्या गोष्टीसाठी उपलब्ध करून देऊन ही सगळी कामं भविष्यात करावी लागणार आहे आणि त्यासाठी पाठपुरावा नक्कीच माझ्याकडून केला जाईल.
म्हणून ज्योतिराव फुल्यानं महिलांना शिक्षण अगोदर देण्याचं काम केलं आणि बाबासाहेबांना कळसच केला, तुम्हाला सगळं स्वातंत्र्य देऊन नाही तर काय होतं महिलांचं, चुली पुढे तुमची अक्कल, तुम्ही जास्त बोलायचं नाही, ही भावना पहिलेच्या लोकांची होती.
पालकमंत्र्यांना यासंबंधी एक वेगळं निवेदन तयार करून आपल्या कार्यकर्त्यासहित भेटायचं माझा मनोदय आहे आणि त्या संदर्भात येत्या पालकमंत्र्याच्या लातूर दौऱ्यामध्ये नक्कीच आपण तशी मागणी करू.
तू किती जरी मोठी
धन्यवाद.
सामाजिक न्याय विभागाचा साडेचारशे कोटी रुपये निधी हा राज्य शासनाने इतर खात्याकडे वळवला आहे.
असलीस तर घरात आल्यानंतर बायकोच आहेस ही भावना होती. पण बाबासाहेबांना सांगितलं की पत्नी तर आहेच आहे रे, तुझं सगळं कुटुंब सांभाळणारी ती आहे, तिला अगोदर सुशिक्षित कर, तिला अगोदर शिक्षण दे आणि मग बघ तुझं घर कसं होईल.
त्यामुळे या राज्यामध्ये जे सामाजिक न्यायासाठीच्या प्रतीक्षेत असलेले घटक आहेत त्यांच्यावर अन्याय झाला आहे असं आपल्याला वाटतं.
शंभर टक्के अन्याय झालेला आहे.
त्याच्यासाठी या स्त्रियांना, या मुलींना इथं शिक्षण घेण्यासाठी, प्रशिक्षण घेण्यासाठी ही भूमी, पवित्र भूमी तुमच्यासाठी खुली आहे.
विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती रुकलेल्या आहेत, विद्यार्थ्यांच्या एज्युकेशनवर त्याचा परिणाम होणार आहे. गोरगरीब मागासवर्गीय लोकांना ज्या सवलती मिळत होत्या त्याच्यामध्ये आज प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे.
आठवड्याला यायचा, महिन्याला यायचा, कधी कधी यायचं ते यायचा.
जर बजेटच नसेल तर ह्या सगळ्या सवलती मिळणार कशा, या सगळ्या डेव्हलपमेंटची कामं होणार कशी, अशा पद्धतीचा प्रश्न आहे आणि याचा आम्ही काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो.
एक उदाहरण छोटंसं देतो आणि मी जातो. सिद्धार्थ गौतम गृहत्याग करून बाहेर पडत होता.